अहो, मेल्यावर हे आपल्या तिरडीला विसावा देतात का? तर सगळं आयुष्य धावपळीत गेले. शेवटी जाताना शेवटचा निरोप घ्यायला जे जिवलग, स्नेही, नातेवाईक, आप्तेष्ट आलेले असतात त्यांच्या सोबतचा शेवटचा विसावा असतो तो. स्मशानभूमीच्या थोडा अलीकडं तिरडीला जमिनीवर ठेवून विसावा देतात. सोबत भाकरीचा घास तुकडा असतो. का? तर जिवंतपणी कुठेही प्रवासाला जाताना वाटेत भूक लागली तर खायला शिदोरी सोबत ठेवायचास. आता आयुष्यातील तुझा हा शेवटचा प्रवास आहे आणि ही शेवटची तुझ्या सोबत असणारी शिदोरी. त्यामुळे दोन क्षण उसंत घे आणि शिदोरी खा आणि कायमस्वरूपीचा राम राम कर तुझ्या ह्या शरीररूपी प्रवासाला. आयुष्यभर जे शोक पाणी जसं की सिगारेट, बिडी, काडी, दारू, तंबाखू, सुपारी अगदी हेही ठेवलं जातं विसाव्याच्या ठिकाणी. का? तर शेवटच्या विसाव्याला तुझ्या आवडत्या गोष्टी सोबत घ्याव्यास म्हणून. थोडक्यात काय तर मित्रांनो, मेल्यावरही विसावा मिळतो जाळायच्या अगोदर. तर मग जिवंतपणी इतकी सगळी धावपळ मरमर सुरू आहे तेव्हा मनाचा शरीराचा थकवा दूर करण्यासाठी जरासा विसावा घ्यायला काय हरकत आहे? जिवंतपणी हा विसावा घ्यायचं ठिकाण असतं ते म्हणजे जिवलग मित्राचं. मित्र म्हणजे एनर्जी बूस्टर असतात. कसल्याही परिस्थितीत मै हूं ना म्हणून जगायला बळ देत राहतात. आपल्या आयुष्यातील अनेक सुख दुःख आपण आपल्या जवळच्या मित्राशी बोललो तर मन हलकं आणि रिफ्रेश होतं. आणि ह्या जिवलग मित्रांचा विसावा प्रत्येकाच्या आयुष्यात असावा. अगदी कधीही कसलीही परिस्थिती आली तरीही सरते शेवटीपर्यंत सोबत असणारा, साथ देणारा, तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारा, तुम्हाला ऐकून घेणारा, तुम्हाला समजून घेणारा तो मित्रमैत्रिणीचा विसावा असला की आयुष्यात कसल्याही संकटांना समोर जायला बळ येतं. आपल्या आयुष्यातला छोट्यातला छोटा आनंद द्विगुणित होतो. मनाला शरीराला जेव्हा एकटं एकटं वाटतं ना तेव्हा आपल्या मित्रांच्या काफिल्यात गेलं ना की अगदी रिलॅक्स वाटतं. आज आयुष्य नक्कीच खूप धावपळीचं झालं आहे, यात प्रश्नच नाही. पण ह्याच धावपळीत शरीरासोबत मनही थकत असतं. मनालाही विसावा हवा असतो आणि तो विसावा असतो आपले जिवलग मित्र, नातेवाईक, त्यांच्यासोबत घातलेले सगळे क्षण आयुष्य खऱ्या अर्थाने जगायला लावतात. इतके सुंदर असतात. आपल्या जवळची माणसं आपल्याला सोडून गेल्यावर हळहळ व्यक्त करत बसण्यापेक्षा ते आहेत ना तोपर्यंत त्यांना ऐकून घ्यायला काय हरकत आहे. शेवटच्या विसाव्याला कोण सोबत आहे कोण नाही आपण कुठं बघणार आहोत. त्यापेक्षा आज जे सोबत आहेत त्यांच्यासोबत क्षणभर थांबून विसावा घ्यायला हवा ना, तोच अस्मरणीय असेल. शेवटचा घास तुकडा आपल्या नावाने रस्त्यावर ठेवला जातो, तोच आपण आज ह्या क्षणी जिवंत आहोत तेव्हाच मित्रासोबत जेवलो ना तर चार घास नक्कीच जास्त जातात.
आपल्या आवडत्या सगळ्या गोष्टी, सगळे शोक जिवंत आहोत ना तोपर्यंत इथेच जरासा विसावा घेऊन जगून घ्यायला काय हरकत आहे? नंतरचा विसावा फील करून घ्यायला कुठे आपल्या फिलिंग्स जिवंत असणार आहेत? आणि मृत्यू हे एक अटळ सत्य आहे, म्हणून जिवंत आहेत तोपर्यंत आनंदात जगा.